नमस्कार मंडळी, स्वामी ज्योतिष या यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. तर मंडळी, आपण आजच्या व्हिडिओत घराच्या समोर अचानक काही झाडं आपोआप येतात, तर या माध्यमातून देव आपणास काही संकेत देऊ इच्छितात. त्या संकेताची माहिती जर आपणास असेल तर लाभ होऊ शकतो. याविषयीची सविस्तर माहिती आपण या व्हिडिओत पाहणार आहोत. व्हिडिओला सुरुवात करण्याआधी चॅनलला सबस्क्राईब करा, बाजूच्या घंटीला ऑल करा, त्यामुळेच मी टाकलेले प्रत्येक व्हिडिओ तुम्हाला पाहता येतील. तर मंडळी, हिंदू पुराणानुसार मनुष्याला विविध प्रकारचे संकेत मिळतात, कारण हे संकेत समजून घेणे गरजेचे असते. कारण काही संकेत शुभ असतात तर काही संकेत अशुभ घटनेकडे इशारा करणारे असतात, तर काही संकेत आपण केलेल्या पुण्याने आपणास मिळालेले असतात, ते आपण देवाने दिलेलं एक फळ समजू शकतो. तर काय आहेत हे देवाने दिलेले संकेत, हे आपण जाणून घेणार आहोत. आपल्या घराच्या समोर अचानक काही झाडं अचानक उमटत असतात, तर या माध्यमातून देव आपणास काय संकेत देऊ इच्छितो याविषयीची माहिती आपण या व्हिडिओत पाहणार आहोत. व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा, म्हणजे सर्व माहिती तुमच्या लक्षात येईल. वास्तुशास्त्रानुसार काही झाडांचे विशेष महत्त्व सांगितले गेले आहे. घरामध्ये सकारात्मक ऊर्जेचा संचार व्हावा म्हणून घराच्या समोर अनेक प्रकारची झाडं आपण लावत असतो. पुराणामध्ये सुद्धा काही झाडांना पवित्र झाड असं वर्णन केलेलं आहे. या झाडांना घरामध्ये लावल्यानंतर शुभ परिणाम आपणास मिळत असतो. झाडं लावणे, झाडांचे दान करणे, झाडांची सेवा करणे या कार्याला पुण्याची प्राप्ती होत असते. तर मंडळी, श्रीकृष्णाने भगवद्गीतेमध्ये सांगितले आहे की एका मनुष्याने लावलेले एक झाड त्याच्या मृत्यूनंतर सुद्धा ते पुण्य अर्जित करीत असते. आपल्या घराच्या समोर काही झाडं आपोआप येत असतात. आपण न लावलेली असताना सुद्धा, त्याचं बीज आपण लावलेलं नसताना सुद्धा तरी पण ते झाड आपल्या घरासमोर अचानक येत असतं किंवा आपल्या घराच्या आजूबाजूला ते झाड उगलेलं असतं. तर यामध्ये आध्यात्मिक रहस्य आहे. शास्त्रामध्ये याला देवाकडून मिळणारे संकेत असे म्हटलेले आहे. घराच्या आजूबाजूला काही झाडं आपोआप येत असतात, याचे काही शुभ संकेत असतात तर काही अशुभ संकेत असतात. तर आपण या व्हिडिओत शुभ संकेताविषयी चर्चा करणार आहोत. काही झाडं भविष्यात घडणाऱ्या अशुभ गोष्टीकडे इशारा करणारे असतात. त्यासाठी घराच्या आसपास कोणती झाडं आपोआप येत आहेत, हे आपणास काय संकेत देणारे आहेत याची माहिती सुद्धा आपणास असणे गरजेचे असते, कारण हे अशुभ संकेत सुद्धा असू शकतात. काही झाडं असेही असतात की आपल्या घराच्या समोर किंवा आजूबाजूला ते आपोआप येत असतात. यामुळे येणाऱ्या संकेताची माहिती ते करून देणारे असतात.
किंवा अन्य शुभ वृक्ष आपल्या आयुष्याशी जुडलेला शुभ समाचार सुद्धा आपणास घेऊन येत असतात. तर पहिलं वृक्ष आहे तुळस. तुळस ही विष्णुप्रिय आहे. तुळसमध्ये माता लक्ष्मीचा वास असतो. अचानक आपल्या घराच्या समोर किंवा आसपास तुळशी प्रकट होत असेल तर हे घरामध्ये माता लक्ष्मीचे आगमन होणार आहे असा शुभ संकेत देत असतात. त्या घरामध्ये धनाची वृद्धी होते. ज्या घराच्या समोर किंवा घरामध्ये हे तुळशीचं वृक्ष आलेलं असेल त्या घरात धनात वृद्धी होणार आहे किंवा अचानक धनलाभ होणार आहे असा संकेत असतो. घरामध्ये काहीतरी शुभ समाचार कळतो किंवा शुभ घटना घडते व घरामध्ये खूप जास्त प्रमाणात सकारात्मक ऊर्जेचा संचार होतो. तर मंडळी, घराच्या आसपास किंवा तुळशी वृंदावनामध्ये नवीन तुळस उगवत असेल तर खूप शुभ संकेत मानला जातो व येणारा काळ आपल्यासाठी खूप चांगला जाणार आहे. याचा लाभ तेव्हाच होतो जेव्हा या तुळशीचं रूप तुम्ही मंदिरात किंवा आपल्या घरामध्ये खूप चांगल्या प्रकारे सेवा करत असता. दुसरं वृक्ष आहे घराच्या समोर निंबाचे झाड आपोआप उगवले असेल तर हा खूप शुभ संकेत मानला जातो. निंबामध्ये अनेक औषधी गुण आहेत व या झाडाला नकारात्मक ऊर्जेचा नाश करणारे झाड असे सुद्धा म्हटले जाते. निंबाचे झाड घराच्या समोर आपोआप आलेले असेल तर आपल्या आयुष्यात काहीतरी विशेष घडणार आहे हा संकेत आहे. हे झाड ज्या घराच्या समोर येते त्या घरामधून रोग व बिमारी दूर निघून जाते. आपल्या घरासमोर निंबाचे झाड आपोआप आले असेल तर आपले भाग्य बदलते. पण हे झाड तुम्ही घराच्या समोर ठेवू शकत नसाल तर या झाडाला उपटून अन्य जागी लावावे, कारण वृक्ष जगले पाहिजे. कारण वृक्ष जगले पाहिजे. वृक्ष जगले तर आपण जगतो. तिसरा आहे सीताफळाचे झाड. सीताफळाच्या झाडाला घरासमोर लावणे हे वास्तुशास्त्रानुसार योग्य नाही. पण सीताफळाचे झाड आपोआप आपल्या घराच्या समोर आलेलं असेल तर या झाडाच्या बाजूला तुळशीचं किंवा आवळ्याचं झाड लावलं पाहिजे. यामुळे दोष निघून जातो. पुढचं झाड आहे वास्तुशास्त्रानुसार श्वेतार्काचे झाड घराच्या समोर लावणे योग्य नाही. पण श्वेतार्काचे झाड आपोआप आपल्या घराच्या समोर आलेलं असेल तर त्या झाडाची विधिवत हळदी कुंकू अक्षदा व प्रसाद अर्पण करून त्याला काढून सन्मानाने अन्य कुठल्या जागी लावावे. महादेवाला श्वेतार्काचे फूल अत्यंत प्रिय आहे. श्वेतार्काचे झाड घराच्या समोर येणे हा शुभ संकेत मानला जातो. यामुळे घरामध्ये सुखशांती व बरकत येते. पण श्वेतार्काचे झाड घराच्या समोर लावणे योग्य नाही. पण श्वेतार्काचे झाड घराच्या समोर लावणे योग्य का मानलं जात नाही? तर या झाडामधून दुधासारखा पदार्थ येतो. घरातील लहान मुलं याची पानं किंवा फुलं तोडून आपल्या डोळ्यामध्ये किंवा तोंडामध्ये घालू शकतात. यामुळे लहान मुलांना विषबाधा होऊ शकते. यामुळे घराच्या समोर अशी झाडं लावणे शुभ मानले जात नाही. त्याचबरोबर घराच्या ईशान्य कोपऱ्यात केळीचे झाड अवश्य लावावे. यामुळे घरामध्ये धनाची कमतरता भासत नाही. नारळाचे झाड घराच्या पश्चिम दिशेला लावावे.
हे खूप शुभ मानले जाते. श्रीफळ म्हणजे लक्ष्मीचे फळ असणारे झाड आपण घरामध्ये अवश्य लावलं पाहिजे. पुढचं झाड आहे पिंपळाचं झाड. घराच्या समोर किंवा अंगणात लावू नये, पण आपोआप आलेलं असेल तर आपलं भाग्यच बदलून जातं. पिंपळाच्या झाडामध्ये देवी देवतांचा वास असतो, पण वास्तुशास्त्रानुसार पिंपळाचे झाड कालांतराने खूप मोठे होते. याच्या मुळा घरामध्ये सगळीकडे पसरल्या जाऊ शकतात. यामुळे घराला हानी पोचू शकते. यामुळे पिंपळाचे झाड आपोआप घराच्या समोर आलेलं असेल तर विधिवत पूजा करून रविवारी त्या झाडाला सन्मानाने काढावे व अन्य कुठल्या जागी लावावे. पुढचं झाड आहे लिंबूचं झाड. लिंबूचा उपयोग नजरदोष कमी करण्यासाठी केला जातो. लिंबूमध्ये नकारात्मक शक्ती नष्ट करण्याची अद्भुत शक्ती असते व लिंबूचे झाड घराच्या आसपास असलेली नकारात्मक शक्ती ओढून घेतो. यामुळे घरामध्ये लिंबूचे झाड लावणे किंवा आपोआप आलेलं असेल तर घरामध्ये अवश्य ठेवलं पाहिजे. यामुळे घरातील लोकांना नजर लागत नाही व घरातील वातावरण शुद्ध व सकारात्मक राहते. तर मंडळी, आपण या व्हिडिओत घराच्या समोर ही झाडं आपोआप आलेली असतील तर आपलं भाग्य कशा प्रकारे बदलून जातं याविषयीची माहिती आपण या व्हिडिओत पाहिलेली आहे. जर व्हिडिओ तुम्हाला आवडलेला असेल तर नक्की लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा, बाजूच्या घंटीला ऑल करा. त्यामुळेच मी टाकलेले प्रत्येक व्हिडिओ तुम्हाला.